मगाच मी सांगितलं, अस्सल कुस्ती लहानातली लागते. विजय परदेशी पैलवान पंच आहेत.
संभा खाड्याच्या कुस्तीवर माऊली भोसलेचे 1000 रुपये.
गोरा गोमटा संगमरवरी दगडातला कातीव पुतळा तो संभा खाडे.
राजू कुंभारचे 100 रुपये.
आणि समोरचा काळ्या दगडातला कोरीव पुतळा रुद्र शितोळे. अशी कुस्ती चालू झाली. कुस्त्या जोडल्यात कुणी जोडणाराचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
तात्या बाबळेचे 200 रुपये.
छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे. कुस्त्या कुणी जोडाव्या तर छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे.
रुद्र रुद्र शितोळे.
कुस्ती जोडण्यामध्ये माहीर असणारी सर्व मंडळी.
बापू, रुद्र शितोळेचा इनाम तुकाराम पाटील 200 रुपये.
गोपाळ वस्ताद, कष्टकरी शेतकरी, नोकरदार, व्यापार उद्योजकांचा पैसा वर्गणीच्या रूपाने एकत्र केलेला कुठं वाया जाणार नाही याची पुरेपूर दक्षता घेतलेली आहे.
बरं का, 200 रुपये. 500 रुपये. रामभाऊ कदम, सोमनाथ कदम 100 रुपये. गोरख तात्याचे 500 रुपये. प्रकाश सुरोशी 100 रुपये. राहुलचे 200. तुकाराम पाटील पुकारले.
रामा धायगुडे, हर्षद पटाडे, गौरव पाटोळे, दत्ता गावडे, सप्त कोकरे, अथर्व जगताप, पृथ्वीराज बोडके, सलीम मनियार, प्रसाद दंडे, गणेश गोपनार, बालाजी शेंडगे, मंथन गेजगे.
शितोळे कुस्ती बघा, शितोळेची कुस्ती.
काय येत नाही पण.
100 रुपये. ए, आज ए 100 घ्यायची राहुल.
आणि कलाजंग हो पत्रकार बंधू नोंद घ्या, संभा खाडे कलाजंगणावरती विजय झाला.
दादा मसाले 100 रुपये. शितोळे.
मानधनधारक पैलवान आहे तो. संभा खाडे विजय झालेला आहे.
100 रुपये.